काय दिसत नाही, वर जाऊन गेलं.
गोरक्षा समितीमार्फत सिव्हिल हॉस्पिटलसमोर एक जनावरांची गाडी टेम्पो पकडलेली आहे. त्या टेम्पोमध्ये पाच म म्हशी, एक देशी गाई व तिचं वासरू असं पकडले असताना सदर टेम्पो मालकाने आम्हाला त्याची गाडी थांबवा म्हणून थांबवून त्याची आम्हाला चौकशी करण्यास मदत केली. व दुसरी गोष्ट, ज्यांची जनावरं आहेत त्यांची जनावरं आम्ही ती गाडी चेक करून त्यांच्या ताब्यात दिलेली आहेत. आणि यापुढे इथून पुढं मिरजेत अशी जर गो असं जर गो हत्येसाठी जर कोण गाई आणणार असतील त्यांच्यासाठी कसायांचा बाप विनायकदादा माईनकर ह्या मिरजेत अजून थांबलेला आहे. त्यामुळं मिरजेतल्या हिंदू हिंदू बांधवांनी सुद्धा गाई आपल्या आणताना कोण गोरक्षक जर चौकशी करत असतील तर त्या चौकशीस पूर्णपणे पाठिंबा सपोर्ट करून ती गाडी थांबवून सहकार्य करायचं, अन्यथा गोरक्षा समितीमार्फत विनायकांच्या मार्फत त्या इस्मास बेदम मारहाण चोप केली दिला जाईल. याची सगळ्यांनी दक्षता घ्यायची. नसेल तुम्हाला जमणार नसेल तर आम्ही आमच्या मार्गाने काय अवलंबायचं ते अवलंबतो.
नेत होते.
ह्या गाया त्यांनी आम पहिल्यांदा सांगितलं की विकायला घेऊन चाललोय, नंतर सांगितलं की आम्ही पाळायला घेऊन चाललोय, अशी असं आम्हाला सांगून यांनी आमची दिशाभूल केल्यामुळं ह्यांना बाबा ह्यांच्या मालकांना चौकशी करून विचारल्यानंतर ह्यांचा मालक म्हणतोय की आम्ही गाई आम्ही सांभाळण्यासाठी आणलेल्या आहेत. तर ह्याची पूर्ण चौकशी करून गाई आणि म्हशी ह्या सांभाळण्यासाठी घेऊन चाललेल्या आहेत, त्यासाठी आम्ही त्यांच्या ते ताब्यात दिलेलं आहे.
आणल्या होत्या का सांभाळण्यासाठी?
ह्या गाई कत्तलीसाठी आणल्या होत्या का सांभाळण्यासाठी आणल्या होत्या ह्या पहिल्या सुरुवातीला यांनी माहिती विचारल्यानंतर सांगितलं नाही. नंतर ना आम्ही यांच्या आम्ही आमच्या मित्रांमार्फत चौकशी केल्यानंतर ना ज्या गाईचा मालक होता त्या त्या गाईचा मालक होता त्यांना चौकशी केल्यानंतर कळालं की हे त्यांनी लहान खोंडाचं मोठं वासरू लहान वासराचं खोंड करून विकतेत म्हणल्यानंतर आपण या गाई त्यांना सोडलेल्या आहेत.